आज दिनांक 18/10/2025. जाणून घेऊया महाराष्ट्रातील मक्काचे बाजारभाव. बाजार समिती धुळे, आवक 2085 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1675 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल. बाजार समिती अचलपूर, मक्काची आवक आहे 550 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, मक्काची आवक आहे 162 क्विंटल, किमान दर 1150 रुपये, कमाल दर 1811 रुपये, सर्वसाधारण दर 1480 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड, मक्काची आवक आहे 505 क्विंटल, किमान दर 1326 रुपये, कमाल दर 2070 रुपये, सर्वसाधारण दर 1886 रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर, मक्काची आवक आहे 5500 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1751 रुपये, सर्वसाधारण दर 1751 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना, मक्काची आवक आहे 772 क्विंटल, किमान दर 1151 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल.